नमस्कार सर्वांचं Study With Ketki या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, या पार्ट थ्रीमध्ये आपण जनगणनेवरील आधारित पी वाय क्यू सर्वच कव्हर करून घेणार आहोत. त्याचसोबतच जसे की आपण दोन पार्टमध्ये फक्त महाराष्ट्राची जनगणनेवरती प्रश्नांसोबत डिटेल माहिती घेतली, त्याचप्रमाणे या शेवटच्या पार्टमध्ये भारताची अशी माहिती पी वाय क्यू सोबत समजून घेणार आहोत. सुरुवात करूया पहिल्या प्रश्नापासून. पहिला प्रश्न बघूया, जो R R B group D दोन हजार बावीसला विचारण्यात आलेला आहे. दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार भारतातील तिसरी सर्वाधिक बोलली जाणारी भाषा म्हणून तेलुगूची जागा कोणत्या भाषेने घेतली आहे? खालील पर्यायामधील दिलेल्या चार भाषांपैकी देशातील तिसरी सर्वाधिक बोलली जाणारी भाषा म्हणून मराठीने तेलुगूची जागा घेतली आहे. आकडेवारीनुसार तेलुगू, तमिळ, कन्नड आणि मल्याळम यासारख्या दक्षिणी भाषा हळूहळू कमी होत आहेत. हिंदी ही दोन हजार अकराच्या जनगणनेच्या भाषेच्या आकडेवारीनुसार ती देशातील सर्वाधिक बोलली जाणारी भाषा बनली. त्यानंतर बंगाली भाषा येते. हा समोरील प्रश्नसुद्धा सेम तिसऱ्या क्रमांकाची सर्वाधिक बोलली जाणारी भाषा कोणती यावरच विचारण्यात आलेला आहे. हे प्रश्न रिपीट घेण्यामागचे कारण हेच की प्रिव्हियस इयर क्वेश्चन अनालिसिसवरून हे लक्षात येते की कोणत्या भाषेवर जास्त भर देण्यात आलेला आहे. भारतात हिंदी आणि बंगालीनंतर मराठी स्थानिक भाषिकांच्या संख्येत तिसरा क्रमांक लागतो. पुढचा प्रश्न बघूया, जो M P S C rajyaseva मेन्सला येऊन गेलेला आहे. दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार खालीलपैकी कोणते भारतातील राज्य हे सर्वाधिक झोपडपट्टी लोकसंख्या असलेले राज्य आहे? फायनल आन्सर कीनुसार याचे उत्तर महाराष्ट्र राज्य आहे, जिथे सर्वाधिक झोपडपट्टी लोकसंख्या आहे. मित्रांनो, या प्रश्नावरून तुम्ही एक अंदाज घेऊ शकता की जनगणनेवरील प्रश्न कोणत्या टॉपिकवर विचारला जाईल याची खात्रीच नाही. जसे इथे झोपडपट्टी लोकसंख्या विचारली, त्याप्रमाणे महाराष्ट्रातील ग्रामीण किंवा शहरी लोकसंख्या किंवा पुरुष व स्त्रिया यांची लोकसंख्येची आकडेवारी ही सुद्धा विचारली जाऊ शकते. हे सगळं काही आपण जनगणना पार्ट वन व्हिडिओमध्ये कव्हर करून घेतलेले आहे. नक्की जाऊन बघा. डिस्क्रिप्शनमध्ये खाली मी पार्ट वन आणि पार्ट टूची लिंक प्रोव्हाइड केलेली आहे. त्यानंतरचा प्रश्न बघूया. जनगणना कायदा कोणत्या वर्षी लागू करण्यात आला? किंवा असा सुद्धा प्रश्न विचारला जाऊ शकतो, स्वातंत्र्यानंतर भारतात जनगणना कायदा खालीलपैकी कोणत्या साली लागू करण्यात आला? हा समोरील प्रश्न S S C C H S L दोन हजार चोवीसला आलेला आहे. तर मित्रांनो, देशाला स्वातंत्र्य मिळाल्यानंतरून एकोणीसशे अठ्ठेचाळीस साली भारतात जनगणना कायदा लागू करण्यात आला. आणि अजून एक पॉईंट तुमच्या नोट्समध्ये लिहून घ्या. या कायद्याअंतर्गत भारताची पहिली स्वातंत्र्यानंतरची जनगणना एकोणीसशे एक्कावन्नमध्ये झाली. जनगणना दोन हजार अकराची जी काही महत्त्वाची ठळक वैशिष्ट्य आहे ती आपण पहिल्या दोन्ही पार्टमध्ये घेतलेली आहे. ती पण परीक्षेला जाण्याआधी नक्की वाचून जा, कारण इथे जर घेतली मी तर हा व्हिडिओ खूप मोठा होईल. पण मित्रांनो, त्याआधी मला हे सांगा, आपण जे काही तीन व्हिडिओ बघतो आहे जनगणनेवरती, त्यात इतका सर्व डेटा समजून घेतला आपण, मग जनगणनेची डेफिनेशन नक्की काय असू शकते?
janganana हे लोकसंख्याशास्त्रीय डेटा संकलित करण्यासाठी एक महत्त्वपूर्ण साधन आहे, ज्याचा उपयोग देशात नियोजन आणि धोरण तयार करण्यासाठी केला जातो. नेक्स्ट प्रश्नाकडे जाऊया. भारताची दोन हजार अकराची janganana ही स्वातंत्र्यानंतरची खालीलपैकी कितवी राष्ट्रीय janganana होती? याचे उत्तर कॉमेंट बॉक्समध्ये नक्की शेअर करा. व्हिडिओच्या पार्ट वनमध्ये आपले या प्रश्नाबद्दल बोलून झालेले आहे. पुढचा प्रश्न काय आहे ते बघूया. जनगणनेनुसार कुटुंब या संज्ञेचा अर्थ खालीलपैकी कोणता? याचे उत्तर येईल पर्याय क्रमांक एक, एकत्र राहणारे नातेसंबंध असलेल्या व्यक्तींचा गट. मित्रांनो, आपण स्क्रीनवर बघू शकतो की बाकी उरलेले तीन पर्याय किती गोंधळात टाकून विचारले जातात, त्यामुळे कुटुंब या संज्ञेचा अर्थ लक्षात ठेवा. अजून एक पॉईंट नोट्समध्ये ॲड करून घ्या मित्रांनो. दोन हजार अकराची janganana दोन टप्प्यात करण्यात आली, घरांची यादी आणि लोकसंख्या गणना. एक एप्रिल दोन हजार दहापासून घरांची यादी बनवण्याचा टप्पा सुरू झाला आणि त्यात सर्व इमारतींची माहिती गोळा करण्यात आली. दुसरा लोकसंख्या गणनेचा टप्पा नऊ ते अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार अकरा दरम्यान आयोजित करण्यात आला होता. आता आपण थोडा कन्सेप्ट समजून घेणार आहोत. दोन पार्टमध्ये महाराष्ट्राची जवळजवळ सगळीच प्रश्न समजून घेतले आपण. आता भारताची जनगणनेवरती प्रश्न कसे विचारले जातात ते पुढे सोडून घेऊयात. एकंदरीत आपण महाराष्ट्राची आणि भारताची तुलना करणार आहोत. दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार भारताची लोकसंख्या एक अब्ज एकवीस करोड आठ लाख चोपन्न हजार नऊशे सत्याहत्तर होती. हा पूर्ण लोकसंख्येचा आकडा बघण्यामागचं कारण पुढे जाऊन लक्षात येईल की प्रश्नांमध्ये महिलांची लोकसंख्या किती किंवा पुरुषांची लोकसंख्या किती हा प्रश्न विचारला जातो. या पूर्ण लोकसंख्येमध्ये महिलांची संख्या अंदाजे अठ्ठावन्न पॉईंट पासष्ट कोटी होती आणि उरलेली अंदाजे बासष्ट पॉईंट पंचेचाळीस कोटी लोकसंख्या पुरुषांची होती. यावर आधारित प्रश्न कसा विचारला गेलेला आहे समोर बघा. दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार भारताची लोकसंख्या एकशे एकवीस पॉईंट एक कोटी होती, ज्यामध्ये खालीलपैकी महिला लोकसंख्या किती होती? समोरील चार पर्याय दिलेले आहेत टक्केवारीमध्ये आणि आपण थोड्या वेळापूर्वी बघितले ती संख्येतील आकडेवारी होती. मग ही समोरील महिलांची संख्या एकूण लोकसंख्येच्या किती टक्केमध्ये येईल? याचं उत्तर येईल अठ्ठेचाळीस पॉईंट पाच टक्के. जर या उलट प्रश्न विचारला, एकूण पुरुषांची संख्या किती टक्केमध्ये येईल, याचं बरोबर उत्तर येईल उरलेल्या एक्कावन्न पॉईंट पाच टक्क्यांमध्ये. महिलांची किंवा पुरुषांची एक जरी टक्केवारी लक्षात ठेवली तरी उरलेली दुसरी टक्केवारी सांगता येईल आपल्याला. लोकसंख्या समजली असेल तर ही समोरील सर्व आकडेवारी एक एक करून समजून घेऊया. हे पण बघणे गरजेचेच आहे, कारण बहुतेकदा घनता, साक्षरता यावरतीच जास्त प्रश्न विचारलेले गेलेले आहेत. त्याआधी घनता म्हणजे काय, लिंग गुणोत्तर म्हणजे काय किंवा ते कसे काढले जाते हे सर्व डिटेल आपण व्हिडिओच्या पार्ट वनमध्ये बघितलेले आहे. इथे फक्त आता तुलना बघूया. दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार भारताची लोकसंख्या घनता किती आहे? तीनशे ब्याऐंशी चौरस किलोमीटर. समोरील उजव्या बाजूला महाराष्ट्राची घनता ती सुद्धा दिलेली आहे.
एकंदरीत इथे एक रिव्हिजन होऊन जाईल आपली. त्यानंतर मित्रांनो, दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार भारतातील लिंग गुणोत्तर किती आहे? नऊशे त्रेचाळीस आणि महाराष्ट्राचे नऊशे एकोणतीस इतके आहे. लिंग गुणोत्तर बघितले, आता बाल लिंग गुणोत्तर बघूया भारताचे. भारताचे बाल लिंग गुणोत्तर नऊशे एकोणीस इतके आहे, महाराष्ट्राचे आहे आठशे चौऱ्याण्णव. आता दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार भारताचा साक्षरता दर काय आहे तो बघूया. किती टक्क्यांमध्ये आहे? चौऱ्याहत्तर पॉईंट झिरो चार टक्के. त्यामधून पुरुषांसाठी ब्याऐंशी पॉईंट चौदा टक्के साक्षर आहे आणि महिलांसाठी पासष्ट पॉईंट सेहेचाळीस टक्के साक्षर आहेत. मित्रांनो, जसे की मी आत्ताच सांगितले, भारताचा साक्षरता दर चौऱ्याहत्तर पॉईंट झिरो चार टक्के आहे. पण पुढे आपण असे दोन प्रश्न बघणार आहोत जे दोन हजार बावीस आणि दोन हजार तेवीसला सेम टॉपिकवर विचारण्यात आलेले होते, परंतु प्रश्नांच्या दिलेल्या चार ऑप्शनमध्ये चौऱ्याहत्तर पॉईंट झिरो चार टक्के हा पर्याय दिलेला नव्हता. तर त्यावेळी कोणते उत्तर हे फायनल आन्सर कीनुसार बरोबर होते ते बघूया. पहिला प्रश्न आहे, खालील विधाने विचारात घ्या आणि त्यावरून कोणते विधान असत्य आहे हे ओळखायचे आहे. दोन हजार अकरामध्ये भारतातील लोकसंख्येची घनता तीनशे ब्याऐंशी दर चौरस किलोमीटर आहे. हे विधान ए बरोबर आहे. दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार देशातील साक्षरता दर त्र्याहत्तर पॉईंट झिरो टक्के होता. हे विधान बी आपण बघितलेल्या टक्केवारीसोबत मॅच होत नाही. देशातील लिंग गुणोत्तर प्रमाण महिलांच्यासाठी नेहमी अनुकूल राहिले. हे विधान सी पूर्णपणे चुकीचे आहे. पण एम पी एस सीने दिलेला फायनल आन्सर कीनुसार फक्त विधान सी हे चुकीचे आहे. मित्रांनो, एक पॉईंट इथे क्लिअर करून घ्या. जेव्हा हा दर सर्च करायला जातो तेव्हा भारतातील साक्षरता दर त्र्याहत्तर पॉईंट झिरो टक्के असल्याचा अंदाज आहे हे वाक्य पण तुम्हाला दिसेल आणि चौऱ्याहत्तर पॉईंट झिरो चार टक्के अशी पूर्ण आकडेवारी पण सापडून येईल. म्हणून जवळपास राऊंड फिगर लक्षात ठेवा. त्यामुळे हा प्रश्न थोडा अवघड आहेच. बघायला गेले तर पर्याय क्रमांक तीन बी आणि सी हे विधान दोन्ही चुकीचे येईल, पण आयोगाने फक्त सी विधान चुकीचे दिलेले आहे. सेम असाच प्रश्न C I S F constable एक्झामसाठी विचारला गेला होता. समोरील स्क्रीनवर तुम्ही बघू शकता, तिथे पण त्र्याहत्तर टक्के हे उत्तर बरोबर दिलेले होते. त्यानंतरचा प्रश्न बघूया. लोकसंख्या घनता मोजण्याचे एकक काय आहे? पर्याय ब, व्यक्ती त्याला डिवाइड बाय चौरस किलोमीटर. दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार भारतातील लिंग गुणोत्तर किती होते? आपण थोड्या वेळापूर्वीच बघितले, नऊशे त्रेचाळीस लिंग गुणोत्तर आहे. पुढचा प्रश्न बघूयात. दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार भारतातील अनुक्रमे ग्रामीण आणि शहरी लिंग गुणोत्तर किती आहे? आपल्या नोट्समध्ये लिहून घ्या मित्रांनो. ग्रामीण भागात नऊशे एकोणपन्नास स्त्रिया आहेत दर हजार पुरुषांमागे आणि शहरी भागात नऊशे एकोणतीस स्त्रिया आहेत दर हजार पुरुषांमागे. त्यानंतर मित्रांनो, हा प्रश्न जिथे भारताचा साक्षरता दर किती आहे विचारलेले आहे.
एकूण चौऱ्याहत्तर पॉईंट झिरो चार टक्के साक्षरता आहे. आणि समजा त्यापैकीच असं जर विचारलंच दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार पुरुष साक्षरता दर किती आहे तर सांगता आले पाहिजे ब्याऐंशी पॉईंट चौदा टक्के साक्षरता आहे. हा समोरील प्रश्न दोन हजार तेवीसमध्ये S S C M T S एक्झामला विचारण्यात आलेला होता किंवा असा सुद्धा प्रश्न विचारला जाऊ शकतो. इथे फक्त पुरुष साक्षरता दिलेली होती किंवा विचारली होती. दुसऱ्या प्रश्नामध्ये पुरुष आणि महिला दोन्हींचे साक्षरतेचे प्रमाण टक्केवारीमध्ये विचारले जाईल. हा समोरील प्रश्न बघा, याचे उत्तर येईल पर्याय क्रमांक तीन, पुरुष साक्षरता ब्याऐंशी पॉईंट चौदा टक्के आहे आणि महिला साक्षरता पासष्ट पॉईंट सेहेचाळीस टक्के आहे. यानंतरच्या प्रश्नात काय विचारले आहे? दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार भारतात एकूण किती जिल्हे आहेत? पर्याय क्रमांक दोन मधील उत्तर बरोबर येईल. त्यावेळेस भारतात एकूण सहाशे चाळीस जिल्हे होते. हा समोरील प्रश्न बघा, खूप सोपा वाटतो आहे. जर आपण काढलेला नोटचा रेग्युलर सराव करत राहिलो तर परीक्षेला आला तर बरोबर पण सोडवता येईल. दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार देशातील लोकसंख्येची घनता किती आहे? हे उत्तर पाठच झाले असेल तुमचे, व्हिडिओच्या सुरुवातीपासून नीट समजून घेतले असेल तर. तीनशे ब्याऐंशी प्रति चौरस किलोमीटर घनता आहे लोकसंख्येची. प्रश्न असे सुद्धा परीक्षेला येऊन गेलेले आहेत. एकूण लोकसंख्येच्या सर्वात कमी किंवा सर्वात जास्त अनुसूचित जाती जमातींची टक्केवारी कुठल्या राज्यात आहे? प्रश्नाकडे जाण्याआधी आधी यावरील कन्सेप्ट क्लिअर करून घेऊया, जेणेकरून प्रश्न लवकर समजून घेता येईल आणि सोडवता देखील येईल. अनुसूचित जातीची सर्वाधिक लोकसंख्या उत्तर प्रदेशमध्ये आहे. सर्वात कमी अनुसूचित जातीची लोकसंख्या नागालँडमध्ये आहे. त्यानंतर बघूया अनुसूचित जमाती लोकसंख्या सर्वाधिक कुठल्या राज्यात आहे? मध्य प्रदेश. आणि सर्वात कमी कुठे आहे? पंजाबमध्ये. यावर आधारित प्रश्न कशा प्रकारे विचारले जातात ते बघूया. भारताच्या दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार खालीलपैकी कोणत्या राज्यात अनुसूचित जातीची लोकसंख्या नोंदवली गेली नाही? बरोबर उत्तर येईल नागालँड, जिथे सर्वात कमी अनुसूचित जातीची लोकसंख्या आहे. यानंतरचा दुसरा प्रश्न, भारताच्या दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार भारतातील एकूण अनुसूचित जमाती लोकसंख्येच्या तुलनेत अनुसूचित जमातीच्या लोकसंख्येची सर्वाधिक टक्केवारी कोणत्या राज्यात आहे? याचे बरोबर उत्तर येईल मध्य प्रदेश, जिथे अनुसूचित जमातींची लोकसंख्या जास्त आहे. मित्रांनो, जसे की आपण इथे भारतातील अनुसूचित जाती किंवा जमाती असलेली राज्य बघितली, त्याचप्रमाणे जनगणना व्हिडिओच्या सेकंड पार्टमध्ये महाराष्ट्राच्या जिल्ह्यातील कुठे सर्वाधिक अनुसूचित जाती आहे, कोणत्या जिल्ह्यात अनुसूचित जमाती कमी आहेत हे सोप्या पद्धतीने प्रश्नांसोबत समजून घेतलेले आहे. नक्की जाऊन बघा. हा समोरील प्रश्न M P S C प्रिलिम्सला येऊन गेलेला आहे. खालीलपैकी कोणते भारतातील लोकसंख्या विस्फोटाचे कारण नाही?
फायनल आन्सर कीनुसार बरोबर उत्तर येईल राहणीमानातील सुधारणा. यावरून भारतातील लोकसंख्या विस्फोटाचे कारण काय काय येतील ते बघूया. निरक्षरता, विवाहाची सार्वत्रिकता आणि एकत्र कुटुंब पद्धती. यानंतरचा प्रश्न बघूया. लोकसंख्येची घनता कशा प्रकारे मोजली जाते? बरोबर उत्तर येईल दर चौरस किलोमीटरमध्ये. दशकातील वाढीचा दर म्हणजे काय? हा पण एक प्रश्न आपला घ्यायचा राहिलेला आहे. मागच्या दोन पार्टमध्ये आपण महाराष्ट्राचा दशवार्षिक दर बघितला, आता भारताचा बघूया प्रश्नांसोबत. भारताच्या दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार दशकातील लोकसंख्या वाढीचा दर किती आहे? सतरा पॉईंट चौसष्ट टक्के आहे. हे बरोबर उत्तर येईल. मित्रांनो, हे सतरा पॉईंट चौसष्ट टक्के लक्षात ठेवा. सेम हाच प्रश्न आपण पुढे बघणार आहोत, पण तेव्हा सर्व ऑप्शनमध्ये सतरा पॉईंट चौसष्ट हेच टक्के दिलेले आहेत का नाही ते बघूया. हा समोरील प्रश्न S S C C H S L दोन हजार तेवीसला येऊन गेलेला आहे. दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार भारताच्या लोकसंख्येच्या दशकातील वाढीचा दर किती आहे? इथे बघा, चार ऑप्शनमध्ये सतरा पॉईंट चौसष्ट टक्के कुठे दिलेला आहे का? तर नाही, म्हणून त्यावेळी सतरा पॉईंट साठ टक्के हे उत्तर बरोबर येईल. मित्रांनो, जेव्हा तुम्ही लोकसंख्या वाढीचा दशकातील दर किती आहे हे सर्च करायला जाणार तेव्हा काही ठिकाणी सतरा पॉईंट चौसष्ट तर काही ठिकाणी सतरा पॉईंट साठ अशी व्हॅल्यू दिलेली असते, म्हणून जवळपास आपण राऊंड फिगर लक्षात ठेवू शकतो. आता बघूया वार्षिक वाढीचा दर किती आहे दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार. दोन हजार एक ते दोन हजार अकरापर्यंत भारताच्या लोकसंख्येच्या वार्षिक वाढीचा दर किती आहे? वार्षिक वाढीचा दर एक पॉईंट चौसष्ट टक्के आहे. मित्रांनो, इतकं सगळं डिटेलमध्ये समजून घेत आलो आहेच, तर लोकसंख्या वाढीचा दर म्हणजे नक्की काय असेल? हा दर कसला संदर्भ देते? जन्मदर आणि मृत्यूदर यांच्यातील फरक म्हणून लोकसंख्या वाढीचा दरचा कोणत्याही कालावधीत अर्थ लावला जाऊ शकतो. उदाहरणार्थ, वार्षिक लोकसंख्या वाढ म्हणजे एका वर्षातील लोकसंख्या वाढ. द्विवार्षिक म्हणजे वर्षातून दोनदा वाढ मोजणे. एकदम पाठ होऊन जाईल अशा प्रकारे खूप इझी डेटा तयार करून सांगण्याचा प्रयत्न मी इथे केलेला आहे. कॉमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आजचा टॉपिक तुम्हाला समजून घेता आला की नाही, आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. मित्रांनो, आता असे प्रश्न बघणार आहोत ज्यामधील एखादा तरी प्रश्न हमखास कुठल्याही परीक्षा असू द्या जी के सेक्शनमध्ये असतोच. भारतातील कमी लोकसंख्या असलेले राज्य कोणते आहे? उत्तर येईल ऑप्शन एक, सिक्कीम. या उलट असा प्रश्न विचारला गेलेला आहे, भारतातील सर्वाधिक लोकसंख्या असलेले राज्य कोणते आहे? याचे उत्तर महाराष्ट्र येईल का? तर नाही. लोकसंख्येच्या बाबतीत महाराष्ट्राचा देशात कितवा क्रमांक लागतो? दुसरा क्रमांक. मग पहिल्या क्रमांकावर कोण आहे? उत्तर प्रदेश. त्यानंतर मित्रांनो, हा समोरील प्रश्न दोन हजार तेवीसमध्ये तलाठी भरतीला विचारण्यात आलेला आहे. खालीलपैकी कोणत्या राज्यात भारतातील लोकसंख्येची घनता सर्वाधिक आहे? उत्तर येईल बिहार या राज्यात. या उलट दोन हजार अकरा जनगणनेनुसार लोकसंख्येची घनता सर्वात कमी कुठे आहे? अरुणाचल प्रदेशमध्ये. लक्षात ठेवा.
आता जरी प्रश्न लवकर सॉल्व्ह होतो आहे, पण नंतर परीक्षेला गोंधळ होतो असे सोपे प्रश्न विचारल्यावर, म्हणून थोडे थोडे करून नोट्स काढून ठेवत जा. घनता झाले, आता लिंग गुणोत्तरवरील प्रश्न बघूया. दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार भारतातील सर्वात कमी लिंग गुणोत्तर कोणत्या राज्याने नोंदवले आहे? मित्रांनो, हरियाणा राज्य सर्वात कमी लिंग गुणोत्तर भारतामध्ये आहे. पुढचा प्रश्न काय असेल तुम्ही ओळखला असेलच. दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार खालीलपैकी कोणत्या राज्याचे लिंग गुणोत्तर सर्वाधिक होते? याचं उत्तर येईल केरळ राज्य, जिथे लिंग गुणोत्तर सर्वाधिक होते. कमी किंवा सर्वाधिक घनता असणारी लिंग गुणोत्तर असणारी राज्य आपण बघितली. आता साक्षरता कुठल्या जिल्ह्यात जास्त किंवा कमी आहे ते समजून घेऊया. हा टॉपिक सर्व सरळ सेवा भरतीला असतोच आणि ही एक अशी माहिती आहे जी न बदलणारी आहे. म्हणजे तुम्ही एकदा जरी दोन हजार अकरा जनगणनावरील तिन्ही व्हिडिओच्या नोट्स काढून ठेवल्या असतील तर त्यात कुठल्याही आकडेवारीमध्ये किंवा राज्यामध्ये बदल होणार नाही. आता बदल झालाच तर केव्हा होईल? दोन हजार एकवीसची जी जनगणना बाकी आहे तिची माहिती ऑफिशियली रिलीज झाल्यावर. तोपर्यंत आपली दोन हजार अकराची सेन्ससची पूर्णपणे रिव्हिजन होऊन जाईल. पुढचा प्रश्न बघूया. दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार भारतातील कोणते राज्य सर्वाधिक साक्षरता दर दर्शवते? केरळमध्ये साक्षरतेचे प्रमाण जास्त आहे. केरळचा साक्षरता दर त्र्याण्णव पॉईंट एक्क्याण्णव टक्के आहे, जो भारताचा चौऱ्याहत्तर पॉईंट झिरो चार टक्के साक्षरतेपेक्षा जास्त आहे. केरळने त्र्याण्णव पॉईंट एक्क्याण्णव टक्के साक्षरता दरासह अव्वल स्थान कायम राखले आहे. त्यानंतरून लक्षद्वीप आणि मिझोराम यांचा क्रमांक लागतो. मित्रांनो, इथे एक पॉईंट लिहून घ्या. केंद्रशासित प्रदेशांमध्ये लक्षद्वीपमध्ये सर्वाधिक साक्षरता दर ब्याण्णव पॉईंट अठ्ठावीस टक्के आहे. आणि समजा असं जर कधी विचारलंच सर्वात जास्त पुरुष साक्षरता दर कुठे आहे भारतामध्ये किंवा कमी कुठे आहे, किंवा महिलांचा सुद्धा साक्षरता दर विचारला जाऊ शकतो. त्यासाठी पण मित्रांनो अजून एक टेबल बनवून घ्या आणि नोट्स लिहून घ्या. आत्तापर्यंत इतकं डिटेल बघतच आलो आहे तर हे पण लक्षात ठेवा, लक्षद्वीपमध्ये पुरुष साक्षरता सर्वाधिक आहे. त्यानंतर केरळचा दुसरा नंबर लागतो आणि सर्वात कमी पुरुष साक्षरता बिहारमध्ये आहे. पुरुष झाले, आता महिला बघूया. केरळ हा पहिला नंबरवर येतो महिला साक्षरतामध्ये आणि सर्वात कमी महिला साक्षरता राज्य बिहार आहे. ही सर्व माहिती तुम्ही नीट समजून घेतली असेल तर यावर आधारित दोन तीन प्रश्नाकडे जाऊया. सोडवता येता का बघूया. दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार सर्वात कमी साक्षरता असणारे राज्य कोणते आहे? पर्याय क्रमांक तीन बरोबर उत्तर येईल, बिहार राज्य. दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार भारतातील कोणत्या राज्यात महिला साक्षरता दर सर्वाधिक आहे? उत्तर लगेच ओळखता आले असेल जर तुम्ही आधी घेतलेल्या कन्सेप्टकडे नीट लक्ष दिले असेल तर. ऑप्शन नंबर दोन केरळ राज्य हे बरोबर उत्तर येईल.
याउलट असा प्रश्न विचारला गेला तर दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार भारतातील सर्वात कमी महिला साक्षरता दर कोणत्या राज्यात आहे? उत्तर असेल बिहार राज्य, जिथे सर्वात कमी एकूण साक्षरता दर सुद्धा आहे. मित्रांनो, आता एक फास्ट रिव्हिजन महाराष्ट्राची जनगणना आधारित करून घेऊया, ज्यामध्ये आपल्याला समजेल की कुठल्या जिल्ह्यात कसली कमी आहे किंवा कोणत्या जिल्ह्यात कसली वाढ ही आढळून आलेली आहे. दोन हजार अकरा जनगणनेनुसार महाराष्ट्रातील सर्वाधिक लोकसंख्या घनता असणारा जिल्हा मुंबई शहर आहे आणि सर्वाधिक कमी घनता असलेला जिल्हा गडचिरोली आहे. महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यात लोकसंख्या सर्वात कमी आहे? सिंधुदुर्ग जिल्हा. त्यानंतर महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यात लिंग गुणोत्तर सर्वात जास्त आहे? रत्नागिरीत सर्वात जास्त लिंग गुणोत्तर आहे, जिथे एक हजार पुरुषांमागे एक हजार एकशे बावीस स्त्रिया आहेत दोन हजार अकरा जनगणनेनुसार. आणि महाराष्ट्रातील सर्वात कमी लिंग गुणोत्तर मुंबई शहरात आहे, जिथे एक हजार पुरुषांमागे आठशे बत्तीस स्त्रिया आहेत. लिंग गुणोत्तर झाले, आता बाल लिंग गुणोत्तर बघूया. राज्यातील सर्वात जास्त बाल लिंग गुणोत्तर गडचिरोली जिल्ह्यात आहे. हजार बालकांमागे जवळपास नऊशे एकसष्ट बालिका आहेत. आणि महाराष्ट्रातील बीड जिल्ह्यात सर्वात कमी बाललिंग गुणोत्तर आहे. हजार बालकांमागे आठशे सात बालिका आहेत. महाराष्ट्रातील सर्वात जास्त साक्षरता दर असलेला जिल्हा कोणता आहे? मुंबई उपनगर. आणि कोणत्या जिल्ह्यात साक्षरता दर सर्वात कमी आहे? नंदुरबार जिल्ह्यात. घनता मोजण्याचे फॉर्म्युला किंवा सूत्र काय आहे तो पण लक्षात ठेवा. आपण पार्ट वन मध्ये बघितलेला आहे हा फॉर्म्युला. त्यानंतरचा प्रश्न M P S C prelims दोन हजार एकोणीसला विचारण्यात आलेला आहे. दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार गडचिरोली जिल्ह्याची लोकसंख्येची घनता काय आहे? उत्तर येईल पर्याय क्रमांक तीन, चौऱ्याहत्तर चौरस किलोमीटर. पुढचा प्रश्न मित्रांनो M P S C mains दोन हजार बावीसला येऊन गेलेला आहे. दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार महाराष्ट्रातील खालील जिल्ह्याच्या लोकसंख्येच्या घनतेनुसार चढती क्रमवारी लावावी व योग्य पर्याय निवडा. मित्रांनो, जनगणनावरील तिन्ही पण पार्ट्सवरील तुम्ही नोट जर काढून ठेवले असतील तर आत्तापर्यंत लक्षात आले असेलच की घनतेवरती सर्वात जास्त प्रश्न विचारले जातात. आता या प्रश्नामध्ये असे झाले आहे की आपल्याला या चार जिल्ह्यांची घनता माहितीच नाही, मग यांची चढती क्रमवारी कशी लावता येणार? त्याआधी एका टेबलमध्ये या चार जिल्ह्यांची घनता काय आहे ते लिहून घ्या. नंदुरबार जिल्ह्याची घनता आहे दोनशे शहात्तर चौरस किलोमीटर, जालनाची दोनशे पंचावन्न चौरस किलोमीटर, बीडची दोनशे बेचाळीस चौरस किलोमीटर आणि धाराशिवची आहे दोनशे एकोणीस चौरस किलोमीटर. मग यावरून चढता क्रम लावून कोणता पर्याय बरोबर येईल? चौथा पर्याय, धाराशिव, त्यानंतर बीड, नंतर जालना, मग शेवटी नंदुरबार. या घनतेवरती सेम असाच प्रश्न घेऊया, जिथे जिल्ह्यांचा उतरता क्रम लावायचा आहे, म्हणजे मोठ्यापासून लहान घनता असलेले जिल्हे.
त्यापूर्वी मित्रांनो, समोरील स्क्रीनवर असलेला हा टेबल आपण पार्ट टूमध्ये बघितला होता. तुम्हाला समजलं असेल तर त्यावरून सांगा, पर्यायामधील दिलेले जिल्हे या टेबलमध्ये कोणकोणते आहेत. त्यानुसार पुणे हा पहिला मोठा जिल्हा येईल, सहाशे तीन घनता आहे. त्यानंतरून येईल कोल्हापूर, पाचशे चार प्रति चौरस किलोमीटर घनता आहे. असे सेम क आणि अ पर्याय चारमध्ये आहे. म्हणून त्यानंतरचा कोणता जिल्हा येईल? नागपूर, ज्याची घनता आहे चारशे सत्तर प्रति चौरस किलोमीटर. पुढचा जळगाव, घनता आहे तीनशे एकोणसाठ प्रति चौरस किलोमीटर. शेवटचा येईल सोलापूर जिल्हा, दोनशे नव्वद प्रति चौरस किलोमीटर घनता आहे. पुढचा प्रश्न बघूया. janganana दोन हजार अकरा प्रमाणे खालील नमूद महाराष्ट्रातील जिल्ह्यांचा त्यांच्या लोकसंख्या घनतेसंदर्भात चढता क्रम लावा. मित्रांनो, तुम्ही जर पार्ट टू जनगणनेचा व्हिडिओ पूर्ण बघितला असेल तर पहिल्या जिल्ह्याचे नाव लगेच पाठ झाले असेलच, गडचिरोली जिल्हा. पार्ट टूमध्ये आपण शेवटचे पाच जिल्हे कमी घनतानुसार घेतले होते. स्क्रीनवर लक्ष द्या. त्यात गडचिरोलीनंतर सिंधुदुर्ग, मग चंद्रपूर जिल्हा असा क्रम लागतो आहे. म्हणजेच ब, ई, ड असे पर्याय तीन नंबरला आहे. त्यानंतर येईल वर्धा जिल्हा, शेवटी वाशिम जिल्हा, ज्याची घनता सर्वात जास्त आहे. पुढचा प्रश्न, janganana दोन हजार अकरा प्रमाणे महाराष्ट्रातील शून्य ते सहा वयोगटातील लोकसंख्येचे लिंग गुणोत्तर किती आहे? हा समोरील प्रश्न M P S C group C prelims दोन हजार एकवीसला विचारण्यात आलेला आहे. पर्याय क्रमांक एक आठशे चौऱ्याण्णव हे उत्तर येईल. मित्रांनो, हा समोरील प्रश्न राज्यसेवा प्रीलियम्स दोन हजार बावीसला येऊन गेलेला आहे. दोन हजार अकरामध्ये खालीलपैकी कोणत्या राज्यात बाल लिंग गुणोत्तर सर्वात कमी होते? फायनल आन्सर कीनुसार याचे उत्तर येईल पर्याय क्रमांक दोन महाराष्ट्र. त्यानंतरचा दुसरा प्रश्न, दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये स्त्री साक्षरतेचे प्रमाण अधिक आहे? याचे बरोबर उत्तर येईल अमरावती जिल्हा, पर्याय क्रमांक एक. लिंग गुणोत्तरावरील अजून एक प्रश्न बघूया. M P S C prelim दोन हजार एकोणीसला येऊन गेलेला आहे. janganana दोन हजार एक आणि दोन हजार अकरा प्रमाणे महाराष्ट्र राज्याच्या लिंग गुणोत्तरामध्ये किती फरक आहे? याचे उत्तर कॉमेंट बॉक्समध्ये नक्की शेअर करा सगळ्यांसोबत. या प्रश्नामधील दिलेले चार पर्याय सर्व चुकीचे आहे. हा प्रश्न रद्द करण्यात आला होता. पण तुम्ही जर पार्ट वन बघितला असेल तर नक्कीच बरोबर उत्तर सांगता येईल. यानंतर मित्रांनो, अजून काही प्रश्नांचे ॲनालिसिस घेऊया. दोन हजार अकरा जनगणनाप्रमाणे कोणत्या जिल्ह्याची लोकसंख्या जास्त आहे? हा प्रश्न M P S C group C प्रिलिम्सला येऊन गेलेला आहे. फायनल आन्सर कीनुसार याचे उत्तर पर्याय क्रमांक दोन येईल, जळगाव. इथे इथेच लक्षात ठेवा मित्रांनो, नांदेड, यवतमाळ आणि छत्रपती संभाजीनगरपेक्षा जळगाव जिल्हा लोकसंख्येने सर्वात मोठा आहे. आता शेवटचे दोन तीन प्रश्न कोणते आले ते घेऊया.
महाराष्ट्र राज्यात एकोणीसशे अकरा ते एकोणीसशे एकवीस या दशकात लोकसंख्या वाढ ऋणात्मक होती. याचे कारण म्हणजे साथीच्या रोगांमुळे मृत्यूदरातील वाढ एकोणीसशे अकरा ते एकोणीसशे एकवीस या दशकात होती. पुढचा प्रश्न, ग्रामीण भागातील लोकसंख्या सतत कमी होत आहे. कारण यामागचे येईल ग्रामीण भागातून शहराकडे होणारे स्थलांतर. महाराष्ट्राच्या तलाठी भरतीला हा समोरील प्रश्न येऊन गेलेला आहे. दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार खालीलपैकी कोणत्या राज्यात शहरी लोकसंख्या सर्वाधिक आहे? बरोबर उत्तर येईल महाराष्ट्र राज्य. मित्रांनो, भारत आणि महाराष्ट्राची जनगणना पार्ट थ्रीमध्ये आपण आज इथेच थांबूयात आणि जनगणना या टॉपिकवरचे पार्ट वन आणि पार्ट टू परीक्षेला जाण्याआधी वेळात वेळ काढून नक्की जाऊन बघा. आजचा टॉपिक तुम्हाला आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, आपल्या फ्रेंडसोबत पुढे शेअर करा आणि Study With Ketki या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद सगळ्यांचे इतका वेळ दिल्याबद्दल.